मित्रांनो नमस्कार. प्युअर क्वालिटीमध्ये एक शिरोई पाठ, बीटल एक शेळी एक पाठ आणि दोन तोतापुरी पाटी आहेत विक्रीसाठी. या पहा, सुरुवातीला ही पहा शिरोई पाठ, बाकी पुढे पाहूयात. ही पाठ आहे 6 महिन्याची, वजन 35 ते 40 किलो पर्यंत. प्युअर शिरोई टॉप क्वालिटीमध्ये, क्वालिटी पाहू शकता आपण. वय 6 महिने, वजन 35 ते 40 किलो पर्यंत आहे. आणि यानंतर ही पहा दोन तोतापुरी पाटीमधली ही एक पाट पहा, वय आहे 10 महिने, वजन 30 ते 35 किलो पर्यंत. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये, वय 10 महिने, वजन 30 ते 35 किलो पर्यंत आहे. आणि यानंतर ही पहा दुसरी तोतापुरी पाट, हिचं पण वय 10 महिने आहे, वजन 30 ते 35 किलो पर्यंत. प्युअर तोतापुरीमध्ये ही एक पाट, या आधीची एक पाट. आणि यानंतर ही पहा प्युअर बिटलमध्ये ही शेळी पहा, ही शेळी आहे 6 दात फ्रेश, उंची 36 इंच, दुसऱ्या वेताला 2 महिने गाभण आहे, खाली समजून घेणे. प्युअर बिटल ही शेळी 6 दात फ्रेश, उंची 36. आणि यानंतर ही पहा ही बिटल पाट, ही आहे 4 महिन्याची, वजन 25 ते 30 किलो पर्यंत. प्युअर बिटलमध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, पाहू शकता आपण. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर क्वालिटीमध्ये दोन तोतापुरी पाठी, बीटल एक शेळी एक पाट आणि एक शिरोई पाट आहे विक्रीसाठी. धन्यवाद.